नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज संविधान दिन आहे, सव्वीस नोव्हेंबर आहे. त्यानिमित्तानं संपूर्ण भारतात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात येतात संविधान दिन- दिनानिमित्त. त्याचप्रमाणे आज मावळ तालुक्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा संविधान दिन या ठिकाणी आपल्याला साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. बऱ्याच ठिकाणी होतोय, लोणावळा असेल, कामशेत असेल, वडगाव असेल, तळेगाव असेल, अशा वेगवेगळ्या शहरामध्ये आपण हा संविधान दिन साजरा होताना पाहतोय. आता आपण तळेगावमध्ये आहोत आणि खरं तर ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी काही कलमं लिहिलेली त्या बंगल्या बंगल्यामध्ये आपण आहोत आणि ह्या ठिकाणी तो संविधान दिन साजरा होताना आपल्याला अ, पाहायला मिळतोय. हा संविधान दिन साजरा करताना या ठिकाणी जर अ, पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे समता सैनिक दल असेल आणि भारतीय बौद्ध महासभा असेल यांच्या वतीने हा संविधान दिन या ठिकाणी साजरा होतोय. त्यांनी या ठिकाणी संकल्प अ, जो केलेला आहे तो संकल्प काय आहे किंवा कशा पद्धतीने साजरा होतोय आपण ऐकूयात.
या ठिकाणी भारतीय राज्य राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान असणारं तळेगाव ठिकाणी असणारं निवासस्थान, या ठिकाणी भारतीय संविधान दिन वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे समता सैनिक दल या तिन्ही संघटनांच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. हा संविधान दिन साजरा होत असताना वंचित बहुजन आघाडीचे, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे आणि समता सैनिक दलाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वप्रथम या पवित्र भूमीमध्ये, ज्या भूमीमधून या भारत देशाला भारताचं संविधान देण्यात या भूमीचं फार मोठं महत्त्व आहे, अशा ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सर्वप्रथम आम्ही पुष्पहार अर्पण करून आणि त्यानंतर सर्वांनी सामूहिकरित्या भारतीय संविधानाचं जे प्रास्ताविक आहे त्याचं वाचन करून संविधान दिन साजरा केलेला आहे. आणि सर्व मावळवासीय असतील किंवा भारत देशातील सर्व नागरिक असतील, या सर्वांना मी सर्वप्रथम संविधान दिनाच्या खूप खूप सवि शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने भारत देश देशाचा हा प्रमुख सण आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण संविधानापूर्वी भारतामध्ये राजेशाही होती आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता अशा प्रकारचं काहीच नव्हतं. प्रत्येकाला माणसाला माणूस जग म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. परंतु संविधानाच्या माध्यमातून या देशातील प्रत्येक माणसाला खऱ्या अर्थाने हक्काने जगण्याचा, वास्तव्याचा अधिकार असेल, भाषणाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, हा अधिकार या संविधानाने दिलेला आहे. आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षाने वर्षापासून भारतीय संविधानाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हापासून भारत देशाची स्थापना झाली तेव्हापासून या संविधानाच्या माध्यमातून या भारत देशाने फार मोठी प्रगती केलेली आहे, अविरतपणे प्रगती केलेली आहे आणि या संविधानाच्या माध्यमातून पुढे देखील प्रगती करत राहील. या भारत देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथाचे अनेक विविधतेने नटलेला हा देश आहे, परंतु या सर्वांना एकतेमध्ये बांधून ठेवण्याचं काम जर कुणी केलेलं असेल तर या भारतीय संविधानाने केलेलं आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना हे भारतीय संविधान प्रिय आहे आणि प्रिय असणार आहे.
ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बंगल्यामध्ये, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक या बंगल्यामध्ये जी कलमं लिहिलेली होती या संविधानाची, त्या संविधानाच्या ह्या आज बंगल्यातूनच आम्ही इथं हा छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संविधान दिन साजरा करण्यात येत आहे आणि या येथून मागे आम्ही त्याची रॅली पण कामशेतमधून ते लोणावळापर्यंत रॅली काढत होतो. आज असं ठरवलेलं आहे की आजपासून अशी प्रतिज्ञा करतोय आम्ही का व सव्वीस जानेवारीपर्यंत भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दल या व यांच्या वतीने मावळ तालुक्यातील खेडोपाडी जाऊन ही स- संविधानाची प्रत ही प्रत्येक गावोगावी पोहोचवणार आहोत आणि या संविधानाचा गौरव कसा होईल याचा आम्ही विचार करणार आहोत.
जय संविधान. बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लिहिलं. या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्याची मागणी पूर्ण करायची का अर्धी करायची हे जेव्हा मोतीलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद आणि मोठे पुढारी यांनी ठरवलं, त्यावेळेला सगळ्यांनी ठरवलं की या ठिकाणी संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करायची हे एकोणीसशे तीस साली ठरवलं गेलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस साली त्यांनी सभा घेऊन ठरवलं की आपल्याला संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी करायची आणि त्यानुसार या ठिकाणी क्रमाक्रमाने या बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली संविधान लिहायला सुरुवात केली. पण त्यापूर्वी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे तीस आपलं स्वातंत्र्य मिळालं आणि या ठिकाणी आपल्याला एक स्वतंत्र घटना पाहिजे, स्वतंत्र राज्यव्यवस्था पाहिजे, या म्हणून ह्या बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या अधिकारपत्त्याखाली या ठिकाणी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहिलं गेलं आणि ते सुरुवात केली होती आठ नोव्हेंबर एकोणीसशे सत्तर सुरुवात केली होती. आणि अशा प्रकारे संविधान निर्माण करून या ठिकाणी या अतिशय मोठ्या विशाल देशाचा हा गाडा, राजसत्तेचा गाडा चालवायला सुरुवात केली. आणि सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबरच का तर सव्वीस नोव्हेंबर सांगितलं की एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस साली या ठिकाणी आपल्याला हे संविधान निर्माण करायचे किंवा स्वातंत्र्य मिळायचं असं आलं होतं. म्हणून दोन वर्ष दोन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या घटनेचे संविधानाचं वाचन पूर्ण करून पुन्हा सव्वीस डिसेंबर सव्वीस जानेवारी लागू केलं आणि सव्वीस जानेवारी या वेळेला राजेंद्र प्रसाद, महात्मा ज्योत महात्मा पंडित पंडितराव पंडित नेहरू वगैरे मंडळींच्या हस्ते या ठिकाणी बाबासाहेबांनी संविधान दिलं आणि या ठिकाणी खरा स सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून हा प्रजातंत्र सुरू झालं. असं या संविधानाचं महत्व आहे. आपण या संविधानाचं पालन करूया, इतरांना पालन करायला देऊया आणि आपण बाबासाहेबांनी लिहिले संविधान आणि संविधान पालन करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण त्यासाठी झगडत राहणार आहोत. या ठिकाणी सर्वांना मी या संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
सर्व महामानवांना त्रिवार वंदन करून आज याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बंगला तळेगाव दाभाडे याच ठिकाणी आपण संविधान दिन संपन्न करत आहोत. या संविधान दिन संपन्न करण्यामागचा उद्देश खऱ्या अर्थानं सामाजिक, आर्थिक न्याय या सर्व त्रुटी ज्या अटी आहेत या संविधानामध्ये अवलौकिक आहेत, अधिकृत आहेत आणि ह्याचा खऱ्या अर्थानं आपण जे तुम्ही आम्ही पदावरती आहोत, काम करत आहोत, सरपंच असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, राष्ट्रपती असेल, पंतप्रधान असेल, या संविधानाच्या माध्यमातूनच आज भारत देश चालत आहे आणि आज हा सव्वीस नोव्हेंबर आपण संविधान दिन म्हणून संपन्न करत आहोत. खऱ्या अर्थानं मगाशी अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आपल्या मावळ तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, या सर्वांनी एक प्रतिज्ञा केलेली आहे की आपण आपल्या शेवटच्या टोकापर्यंत, अगदी तुंग असेल, इकडं सावळा असेल, इकडं पुसाने पाचाने असेल, या गावापर्यंत आपण संविधान पोहोचवलं पाहिजे. संविधानाची जनजागृती करणं गरजेचं आहे. आपले मूलभूत अधिकार काय आहेत हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं ही काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज ओळखताच आपण सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत प्रत्येक खेडेगाडी गावामध्ये आपण या संविधानाची प्रत पोहोचवून जनजागृती करण्याचा हा संकल्प आम्ही केलेला आहे. या निमित्त जय भीम, नमो बुद्धाय.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं या ठिकाणी की यांनी जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो संकल्प की आजपासून म्हणजे सव्वीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारीपर्यंत आपण संपूर्ण मावळ तालुक्यामधल्या प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये आपण जाऊन जनजागृती करणार आहोत. कोणत्याही प्रकारची रॅली न काढता आपण त्या ठिकाणी संविधानाचे जे प्रिएम्बल असेल, प्रस्तावना असेल, त्या प्रस्तावनेचं वाचन करून तिथं जाऊन त्या गावामध्ये किंवा प्रत्येक वाडीमध्ये जाऊन आपण ती प्रस्तावनेची अर्थ आपण लोकांना समजून सांगणार आहोत, जनजागृती करणार आहोत. अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी समता सैनिक दल असेल, वंचित बहुजन आघाडी असेल आघाडी असेल किंवा भारतीय बौद्ध महासभा असेल याच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबरपर्यंत अशा प्रकारची जनजागृती करू अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी त्यांनी घेतलेली आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, तळेगाव दाभाडे.